नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. जनावरांमध्ये लंगडणे हा प्रॉब्लेम आपल्याला सर्वसामान्य पाहायला मिळतो. तर जनावर लंगडण्याचे पुष्कळ कारणे असू शकतात, जसे की जनावराला मार लागल्यामुळे एखाद्या वेळेस जनावराचे हाड फ्रॅक्चर झाले तरी जनावर लंगडते, किंवा एखाद्या जे जॉईंट्स असतात त्यांचे टेंडॉन्स, लिगामेंट्स वगैरे रप्चर झाले किंवा ते इंज्युअर झाले तर अशा वेळीसुद्धा जनावर लंगडत राहते. किंवा डिसलोकेशन म्हणजे जॉईंट एखादी वेळेस त्याच्या जाग्यावरून निघून बाजूला झाला तर अशा वेळेससुद्धा जनावर लंगडते. पण असे काही कारण या व्यतिरिक्त जनावराला एखादी जखम झाली पायाला तर त्यामुळे सुद्धा जनावर लंगडते. तर ही सगळी आपल्याला डोळ्याने दिसणारी कारणे आहेत. पण बरेचदा काय होते की जनावराच्या पायाला कुठे जखम दिसत नाही, कुठे सूज दिसत नाही किंवा जनावराच्या खाण्यापिण्यात कुठलाही फरक पडत नाही, जनावर व्यवस्थित खाणेपिणे करते पण फक्त जनावर लंगडते. आणि ज्यावेळेस जनावर मातीमध्ये म्हणजे जसे की शेतामध्ये किंवा जिथे कॉन्क्रीट किंवा डांबरी रस्ता नाही अशा रस्त्यावर जनावर व्यवस्थित चालते आणि ज्यावेळेस आपण डांबरी रस्त्यावर किंवा कॉन्क्रीटच्या रस्त्यावर जनावराला नेतो तर त्यावेळेस जनावर लंगडायला लागते. तर असं जर होत असेल तर आपण नेमका काय उपाय करायला पाहिजे या विषयावर आज आपण बोलणार आहोत. सोबतच बाकीच्या जे समस्या आहेत फ्रॅक्चरमुळे किंवा टेंडॉन लिगामेंट रप्चर झाल्यामुळे, जखम झाल्यामुळे जर जनावर लंगडत असेल तर त्यावर काय उपाय करायला पाहिजे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर जसे की मी आपल्याला अगोदरच सांगितले की जनावर लंगडण्यामागे पुष्कळ कारणे असतात. तर जसे की आपण ही म्हैस बघू शकता, तर या म्हशीला पायाला जखम झाली, म्हणजे तिच्या पायावर सूज आली आणि तिच्या पायाला आतून बॅक्टेरियल इन्फेक्शन झाले, त्यामुळे तिथे पस धरला आणि त्यामुळे ही म्हैस लंगडायला लागली आणि नंतर ती जखम फुटून त्यातून पस वाहू लागला. तर अशा प्रकारे ज्यावेळेस पायाला जखम होते तर त्यावेळेस आपण अँटीबायोटिक, पेनकिलर्स आणि रोज ड्रेसिंग करून अशा जनावराची ट्रीटमेंट करू शकतो.
जे जनावर फ्रॅक्चर झाले त्या जनावराला प्लॅस्टर ऑफ पॅरिस किंवा ग्लास फायबरने बँडेज करून आपण त्याची ट्रीटमेंट करू शकतो. लिगामेंट टेंडॉन स्ट्रेच झाले असतील तर तिथेसुद्धा आपण पेन किलरचा उपयोग करून आणि जनावराला विश्रांती देऊन त्या जनावराला सुद्धा आपण रिकवर करू शकतो. जॉईंटचे डिसलोकेशन झाले असेल तर काही ठिकाणी, जसे की हिप जॉईंटचे डिसलोकेशन झाले असेल तर अशा वेळेस जनावर दुरुस्त होणे किंवा चांगले होणे कठीण असते. काही वेळेस सर्जरीची सुद्धा गरज पडते. पण ज्या वेळेस जनावर म्हणजे आपल्याला काहीही असं डोळ्याने वरून दिसत नाही की जनावराच्या पायावर कुठे सूज आलेली आहे, कुठे जखम झालेली आहे किंवा जनावराला कुठे मार लागला, फ्रॅक्चर झाले, असे काहीही दिसत नाही, पण जनावर आपले लंगडत असते. आणि खास म्हणजे ज्यावेळेस आपले जनावर पक्क्या रस्त्यावरून चालायला लागते तर त्यावेळेस जनावर लंगडायला लागते आणि कच्च्या रस्त्यावर गेल्यानंतर त्याचे लंगडणे कमी होते किंवा बंद होते. तर अशा केसेस आपल्याला फील्डमध्ये पुष्कळ पाहायला मिळतात. बऱ्याच पशुपालकांना या गोष्टीचा अनुभव आलेला असेल. तर अशा वेळेस नेमकी आपण काय ट्रीटमेंट करायला पाहिजे हे महत्त्वाचे आहे. तर बरेचदा काय होते की आपण आपल्या जनावरांना कॉन्सन्ट्रेट जास्त प्रमाणात लावतो, त्यामुळे त्या जनावरांमध्ये क्रॉनिक ॲसिडोसिस होते, म्हणजे त्याच्या रुमेनची pH acidic होते आणि अशा वेळेस जनावर लंगडायला सुरुवात करते. म्हणजे त्याला कुठेही मार न लागता, कुठेही जखम न होता, फ्रॅक्चर न होता सुद्धा जनावर लंगडते. तर त्यामागे क्रॉनिक ॲसिडोसिस हे एक कारण असू शकते. तर अशा जनावरांमध्ये आपण काय करायला पाहिजे की जसं की आपण स्क्रीनवर पाहता, हे रुमी बफ नावाचे जे पावडर आपल्याला दिसते, तर मोठ्या जनावरांमध्ये रुमी बफ पावडर आपण रोज 300 ग्राम तर असे आपण 3 ते 4 दिवस द्यायला पाहिजे आणि त्याचे जे कॉन्सन्ट्रेट आपण त्याला देत आहोत ते बंद करायला पाहिजे किंवा कमी करायला पाहिजे. त्याची pH ज्यावेळेस रुमेनची pH normal येईल तर काही दिवसानंतर हळूहळू जनावर हे आपोआप चांगले चालायला लागेल, म्हणजे लंगडणार नाही. बरेचदा जनावराच्या खुरा खालून नरम येतात, त्यामुळे जनावर लंगडत असते. आणि ज्या वेळेस असं आपल्या लक्षात येते, आपल्या असे निदर्शनास येते की पक्क्या जनावर आपले जनावर जास्त लंगडते आणि कच्च्या रस्त्यावर जनावर कमी लंगडते किंवा लंगडत नाही, तर अशा वेळेस उपाय करणे खूप कठीण असते. म्हणजे आपल्याला त्यावेळेस कळत नाही की आपण नेमकं काय करायला पाहिजे. तर अशा वेळेस आपण जसे की आपण स्क्रीनवर बघत आहात कॉपर सल्फेट, तर हे कॉपर सल्फेटचे 1 पर्सेंट द्रावण तयार करायचे आणि जे लंगडणारा पाय आहे, ज्या पायाने जनावर लंगडत आहे तो पाय त्या द्रावणामध्ये 15 ते 20 मिनिट आपल्याला बुडवून ठेवायचा. असं आपल्याला रोज करायचे आहे 15 दिवस. आणि सोबत आपल्याला 2-3 दिवस जसे की हे आर्टिझोन इंजेक्शन आपण बघू शकता. तर आर्टिझोन इंजेक्शन याच्यामध्ये फिनाईल ब्युटॅझोन आणि सोडियम सॅलिसायलेट असते. तर या इंजेक्शनचा आपण उपयोग करायला पाहिजे. तर ह्या इंजेक्शनचा जो डोज आहे तो डोज आहे मोठ्या जनावरांमध्ये 20 ते 30 ml intramuscular पहिले 2 दिवस आणि तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी हा डोज आपल्याला अर्धा करायचा आहे. म्हणजे आपण पहिल्या 2 दिवसामध्ये 30-30 ml intramuscular लावले असेल तर पुढचे 2 दिवस आपल्याला 15-15 ml intramuscular लावायचे आहे. तर अशा प्रकारे जर आपण उपाय केला किंवा याच्याऐवजी आपण मॅक्स्टॉल हे सुद्धा इंजेक्शन वापरू शकता. तर अशा प्रकारे जर आपण या जनावराचा उपचार केला तर आपले जनावराचे लंगडणे निश्चितच थांबेल ही खात्री आहे. मॅक्स्टॉल इंजेक्शनचा डोज रेट आहे तो जर आपल्याला सिंगल डोज लावायचा असेल तर 4 mg per kg body weight या हिशोबाने लावावा इंट्रामस्क्युलर आणि जर आपल्याला 2 दिवस द्यायचे असेल तर 2 mg per kg body weight intramuscular या हिशोबाने आपल्याला हे इंजेक्शन लावायचे आहे. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या लंगडेपणाचे आपल्या जनावरांची ट्रीटमेंट करू शकतो आणि या प्रत्येक ट्रीटमेंटमध्ये जनावर निश्चितच बरे होईल. तर अशा प्रकारे आपण आपल्या जो जवळचे पशुवैद्यक आहेत किंवा जवळचे जे वेटरनरी डॉक्टर आहेत त्यांच्याकडूनच आपण हा उपचार करून घ्यावा. घरी स्वतः कोणतेही इंजेक्शन लावू नये ही विनंती, कारण हा व्हिडिओ फक्त आपल्या माहितीसाठी आहे आणि आपले जनावर अशा प्रकारचे उपचार केल्यानंतर निश्चित बरे होणार म्हणजे होणार. धन्यवाद.